नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याचबरोबर U I D ने आधारकार्ड संदर्भात महत्वाचे असे नियम केलेले आहेत, नियमामध्ये बदल केलेले आहेत आणि हे चार तुम्ही कामे करा तरच तुमचं आधार कार्ड, तुमचे बँक अकाउंट चालू राहणार, नाहीतर बंद पडणार. आणि हे नियम येणाऱ्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून सगळ्या भारतीयांसाठी, राज्यासाठी आणि देशासाठी लागू राहणार आहेत. त्यामुळे हे आधार कार्डचे नियम मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि हे आधार कार्डचे नियम तुम्ही जर केले किंवा ही जर कामे केली तरच तुमचं आधार कार्ड चालू राहणार किंवा आधार कार्ड बंद पडणार. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण मध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे आधार कार्ड संदर्भात तुमचा व्हिडिओ हा पाहण्याकरिता तुम्हाला हा पाहण्याकरिता खूप महत्वाचा आहे, जेणेकरून तुमचं आधार कार्ड हा महत्वाचा ओळखपत्र बनलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आधार कार्ड हा खूप महत्वाचा राज्यासाठी आणि देशासाठी ओळखीचा पुरावा बनलेला आहे. प्रत्येक नागरिकासाठी आधार कार्ड हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आधार कार्ड संदर्भात राज्य व केंद्र सरकारने आणि U I D ने महत्वाचे असे निर्णय घेतले आहेत. त्याच्यामध्ये पहिला निर्णय महत्वाचा आहे, ते म्हणजे जर तुमचं आधार कार्ड दहा वर्षापूर्वीचं, पाच वर्षापूर्वीचं जर असेल तर त्याला अपडेट करणं अत्यंत बंधनकारक आहे. जरी तुमचं आधार कार्ड मागच्या दोन वर्षापूर्वीचं जरी असेल तरी त्याला अपडेट करून घ्या. जर अपडेट नाही केलं तर तुमचं आधार कार्ड बंद पडू शकतं आणि आधार कार्ड बंद पडलं म्हणजे तुमची सगळी बँक अकाउंट बंद पडणार, तुमचं कोणतंच काम होणार नाही, कारण की आधार कार्ड हा महत्वाचा ओळखीचा पुरावा बनलेला आहे. त्यामुळे आधार कार्ड अपडेट करून घ्या. आता आधार कार्डामध्ये तुम्हाला अपडेट काय करायचंय ते सर्वप्रथम सांगतो. आधार कार्ड मध्ये मध्ये जर आधार कार्ड मध्ये जर तुमचा फोटो जर जुना असेल तर फोटो बदलून घ्या, ते अपडेट करा. त्या याचबरोबर तुमचे ठसे जुने असेल तर हाताचे अंगठे, ठसे जे सगळे आहेत ते अपडेट करून घ्या. अपडेट मध्ये तुम्हाला हे दोन कामे करायचे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. आणि तिसरं महत्वाचं अपडेशन म्हणजे ते म्हणजे आधारला तुमचं बँक अकाउंट लिंक असणं महत्वाचं आहे. ते तुमच्या शासकीय योजनेसाठी ते तुम्हाला खूप महत्वाचं असणार आहे. यानंतरच तुम्हाला काम करायचं आहे, तुमच्या आधारला पॅन कार्ड लिंक असणं महत्वाचं आहे. जर तुमच्या आधारला पॅन कार्ड लिंक नसेल तर कदाचित तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं पॅन कार्ड सुद्धा बंद पडू शकतं. त्यामुळे जे काही U I D ने नियम जाहीर केलेत त्याच्यामध्ये हे दुसरा आणि तिसरा नियम आहे, तुमच्या आधारला पॅन कार्ड लिंक असणं महत्वाचं आहे आणि ते जर नसेल तर तुम्हाला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील किंवा त्याचे तुमचे कोणतीच कामे होणार नाहीत. आणि हे कामे केली तर तुमचं आधार कार्ड चालू राहणार, नाहीतर तुमचं आधार कार्ड बंद पडणार आहे. याचबरोबर आधार अपडेट करण्याकरिता तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, तुमचं पॅन कार्ड लागू शकतं, तुमचा आधार कार्ड लागू शकतो, तुमचा फोटो लागू शकतो, तुमचा मोबाईल नंबर लागू शकतो. याचबरोबर तुमचं मतदान कार्डही लागतं किंवा तुमचा ओळखीचा एखादा पुरावा असेल, टी सी असेल, निर्गम उतारा असेल ते सुद्धा लागू शकतो. आणि जर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करायचं असेल तर जवळच्या आधार केंद्रावर जाऊन तुमचं आधार कार्ड तुम्ही अपडेट करू शकता. यामध्ये आधार अपडेट साठी खूप महत्वाचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं सुद्धा लिंक असणं महत्वाचं आहे. आणि आधारला पॅन कार्ड लिंक करा, आधारला तुमचं मतदान कार्ड असेल तर ते लिंक करा किंवा आधारला ज्या काही अपडेशन साठी गोष्टी आहेत ते तुम्ही सगळे अपडेट करू शकता. त्याशिवाय तुम्हाला तुमचं आधार कार्ड बंद पडू शकतं. त्यामुळे तुमचं जर आधार कार्ड दोन दहा वर्षापूर्वीचं, पाच वर्षापूर्वीचं असेल, फोटो जुना असेल, मोबाईल नंबर लिंक नाही किंवा मोबाईल नंबर लिंक होता पण तो मोबाईल नंबर हरवलेला आहे तर त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर अपडेट करणं महत्वाचं आहे किंवा इतर गोष्टी सुद्धा तुम्हाला करणे महत्वाचं आहे. आणि आधार अपडेट जर करायचं असेल तर तुम्ही जवळच्या आधार केंद्राशी संपर्क करून तुमचा आधार कार्ड अपडेट करू शकता आणि आधार कार्ड निशुल्कपणे तुमचं अपडेट होईल, त्यासाठी कोणताही चार्ज तुम्हाला लागणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. पंचवीस किंवा पन्नास रुपये लागू शकतात, त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त रुपये लागणार नाहीत. तर मित्रांनो, आपण आधार कार्ड संदर्भात महत्वाचे असे नियम जे आलेले आहेत ते तुम्हाला सांगलेले आहेत आणि हे नियम पंधरा जुलै पासून लागू होणार आहेत. तर नक्कीच हे सर्व तुम्ही कामे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचं आधार कार्ड सेफली चालू राहील, अन्यथा तुमचं आधार कार्ड बंद होऊ शकतं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आधार कार्ड संदर्भात महत्वाची अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.